जालन्याच्या अंतरवाला इथे शेतात कमरे इतकं पाणी साचलंय. जालन्यामध्ये मागच्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस बरसतोय आणि अनेक भागामध्ये शेती पिकं पाण्याखाली गेलेली आहेत. अंतरवाला इथली ही परिस्थिती आपण बघतोय. नजर जाईल तिथपर्यंत शेतात पाणी साचलंय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी गौरव साळी आपल्याशी जोडले गेलेत. गौरव, पाणी ओसरतंय का आणि शेतकऱ्यांचं नेमकं जे नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात पंचनामे तरी सुरू झालेत का?
कधी मी जर सांगायला लागलं तर जालन्याच्या अंतरवाला या ठिकाणी हे सोयाबीनचं पीक आहे, हे अक्षरशः सुकलेलं आहे, कोरडं पडलेलं आहे आणि सडलेलं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या जालन्याच्या अंतरवाला या ठिकाणी उभा आहे आणि हे शे-, हे शेत जे आहे ते अक्षरशः पाण्याखाली गेले. काल या ठिकाणी कमरे इतकं पाणी होतं, आज हे पाणी ओसरलेलं आहे आणि गुडघ्या इतकं पाणी आहे. मात्र तरी देखील या ठिकाणची शेती पिकं जे आहेत ते आता जगणार नाहीयेत, त्यांचं मोठ्या, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे आता हा तोंडाशी आलेला घास जो आहे तो शेतकऱ्यांचा हिरावला गेल्याने शेतकरी संकटात सापडले आणि या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे काही स्थानिक शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगणार, काय नेमकं तुमचं नुकसान झालं आणि काय मागणी असणार आहे?
अ, सर, माझं नाव अभिषेक आहे आणि धन्यवाद पहिले तर तुमचं, तुम्ही इथे आले आणि शेतकऱ्याची खरी परिस्थिती दाखवतायत. आज तुम्ही बघू शकता की पूर्ण शेतामध्ये ते पाणीच पाणी झालेलं आहे. जे सोयाबीनचं पीक आम्ही पेरलं होतं ते पूर्णपणे आज पाण्यामध्ये गेलेलं आहे आणि नक्कीच याला दोन ते तीन दिवसामध्ये कोंब फुटतील. आज शेतकऱ्यापुढे खूप बिकट परिस्थिती उभा राहिलेली आहे. सरकार सरकारचं याकडे लक्ष नाही आहे. आम्ही दोन ते तीन दिवस झाले मंडळ अधिकारी असेल किंवा ग्रामसेवक असेल, तलाठी असेल यांना फोन करतोय की सर तुम्ही इथे या, पंचनामे करा, पण त्यांना यायला टाइम नाहीये. आज आम्ही बघू शकता तुम्ही पूर्णपणे आम्ही गुडघे इतक्या पाण्यात उभा आहेत. सरकार म्हणतं पंचनामे करा, पंचनामे करण्यासाठी आम्हाला काय अजून डोक्या इतक्या पाण्यात जावं लागेल का? ही सरकार वाट बघतंय की आम्ही डोक्या इतक्या पाण्यात जाऊन सरकारला दाखवू की किती पाणी साचलंय. सरकारला आम्ही कळकळीची विनंती करतो की पंचनामे सोडून द्या आणि सरसकट आम्हाला नुकसान भरपाई द्या, सरसकट कर्जमाफी करा. आज गावातली परिस्थिती तुम्ही बघू शकता, पूर्ण Jalna जिल्हा असेल, पूर्ण मराठवाडा असेल, पाण्याखाली गेलेला आहे. आमच्या गावातील काही शेतकरी आहेत ज्यांचा पूर्ण उदरनिर्वाह हा फक्त शेतीवरती चालतो. हे आमचे काका आहेत मागे उभा, यांच्या दोन मुलींचं शिक्षण फक्त शेतीवरती चालतं आणि त्या दोन मुलींच्या शिक्षणासाठी शेतीतून पैसे येतो. आज पूर्णपणे शेती पाण्यामध्ये गेली आहे. आज त्यांच्या मुलींचं शिक्षण कशावरती चालणार? आज जर बघितलं तर ह्याच पाण्यामध्ये उडी मारून आत्महत्या करण्याची वेळ शेतकऱ्यावरती आली. सरकारचं एवढीच विनंती आहे आम्हाला सरकार सरकारकडे की तुमच्या एसीतल्या खुर्च्या सोडा, शेतकऱ्याकडे बघा, शेतकऱ्याकडे लक्ष द्या, या पाण्यात उतरा आणि शेतकऱ्याला नक्कीच तुम्ही काहीतरी मदत करा, तरच शेतकरी जगेल.
अगदी खरंय. काय सांगशील, काय नुकसान झालेलं आहे? हातातले जे सोयाबीन आहे ते सडून गेले अक्षरशः, यातून उत्पन्न काही होणार आहे का?
उत्पन्न तर शून्य आहे, <clears throat> कारण की तुम्ही बघू शकता हे ऐन तोंडापाशी आलेला घास हा ह्या अतिवृष्टीने हिरावून घेतलेला आहे शेतकऱ्याचा. फार भयानक परिस्थिती आज शेतकऱ्याची झालेली आहे. सर-, सर-, सरकारने गांभीर्याने घ्यावं आणि जे सरसकट मद-, मदत आहे ती सरसकट मदत शेतकऱ्याला जाहीर करावी. कुठल्याही प्रकारचे पंचनाम्याची वाट बघू नये. सरकारला एसी मध्ये बसून सुद्धा ही परिस्थिती तुम्ही दाखवण्याचं काम करतायत, पण सरकारचे डोळे सध्या उघडत नाहीये. सरसकट ह्या शब्दाचा अर्थ त्यांना चांगल्या प्रकारे माहीत झालेला आहे, परंतु त्यांनी आमच्यावर शेतकऱ्यावरती वेळ पुन्हा आणून देऊ नये की सरसकट
यापुढे सरकारला शेतकऱ्यांचा इशारा काय असणार आहे?
शेत-, शेतकऱ्यांचा हाच इशारा असेल की सरसकट मदत जाहीर नाही केली तर पुन्हा एकदा मुंबई जाम करावी लागेल, अशी आमची सरकारला विनंती आहे.
नेपाळसारखी परिस्थिती होईल.
नेपाळ सारखी परिस्थिती पुन्हा आपल्या सरकारला झेलावी लागेल याची तयारी सरकारची असेल तर सरकारने लवकरात लवकर या गोष्टीकडे गांभीर्याने घ्यावे, एवढीच विनंती.
रिद्धी, आपण जर पाहिलं तर सरकारने शेतकऱ्यांना सरसकट मदत जाहीर करावी नसता नेपाळसारखी परिस्थिती.
जी अगदी, आणि त्याच्यामुळे शेतकरी हा जो थेट इशारा देताना पाहायला मिळतात त्याचा नेमका सरकार कशा पद्धतीने आणि किती गांभीर्यानं विचार करतंय हे पाहणंही महत्त्वाचं आहे. आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे विशेषतः या सगळ्या पार्श्वभूमीवर आपलंही लक्ष असेल. संपूर्ण राज्यभरात पावसानं जी काही दैना उडवून दिलेली आहे, जिथे जिथे नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या संदर्भातले तपशील, त्या सगळ्या संदर्भातल्या बातम्या पुढारी न्यूजवर आपण बघतोच आहोत. सध्या या बातमीपत्रात इथेच थांबते. बघत रहा pudhari news.